नमो नमः. मी दया जोशी, sanskrit adhyayan या युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववीचा लोट लकार हा घटक. बघा, लोट लकार म्हणजे काय तर आज्ञार्थ. इथे तुमच्या पुस्तकामध्ये काही वाक्य दिलेली आहेत की ज्यामध्ये लोट लकाराचा प्रयोग केलेला आहे आणि मग त्यावरनं लोट लकार म्हणजे काय किंवा तो कशासाठी वापरला जातो हे येथे सांगितलेलं आहे. बघा, आपण मी ती वाक्य वाचते आहे. रामः पाठम पठती. आता हे लट लकारामधलं वाक्य आहे. रामः पाठम अपठत लंग लकारामधलं वाक्य आहे. वाक्यद्वये कालस्य बोधः भवती. आणि दोन्ही वाक्यांमध्ये काय होते, काळाचा बोध होतोय. पहिल्या वाक्यामध्ये लट लकार वापरला आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये लंग लकार वापरला आहे. अधुना एतानी उदाहरणानि पठत. आता ही उदाहरणं जी आहेत तर ती वाचा. प्रतीक त्वम उत्तिष्ठ. आता यामध्ये आदेश दिलेला आहे. त्यानंतर काले वर्षितु पर्जन्याः अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्यानंतर सर्वे सुखिनस भवन्तु, त्या यामध्ये शुभ आशीर्वाद दिलेले आहेत की सगळ्यांचं सगळे सुखी होत असं. त्यानंतर अहम अपि अहम वर्गम प्रविशामी, मी वर्गात येऊ का असं अनुमती विचारलेली आहे. बघा, एतानी सर्वाणी वाक्यानी कालम न बोधयंती. आणि ही जी वाक्य आहेत तर ती काळाचा बोध करत नाही. याआधी आपण जी दोन वाक्य बघितली आहेत, जी रामः पाठम पठती किंवा रामः पाठम अपठत, तर यामध्ये आपल्याला पठती यावरून लट लकाराचा म्हणजे वर्तमान काळाचा बोध होतो आणि दुसऱ्या वाक्यामध्ये आपल्याला लंग लकाराचा म्हणजेच भूतकाळाचा बोध होतो, प्रथम भूतकाळाचा. परंतु त्यानंतर जी वाक्य आपण बघितली तर त्यामधनं आपल्याला कुठल्याच काळाचा बोध होत नाही. परम आदेश, इच्छा, शुभाशंसनम, अनुमती इत्यादी इत्यादी भावान कथयंती. परंतु हे जे भाव आहेत कोणकोणते, आदेश, इच्छा, त्यानंतर शुभाशीर्वाद, अनुमती म्हणजेच परवानगी, तर हे मात्र ही वाक्य आपल्याला सांगतात. अतः तानी अर्थ इति प्रकारेषु गण्यन्ते. आणि म्हणून त्यांची गणना कशामध्ये केली जाते तर अर्थ या प्रकारामध्ये. बघा, अर्थद्वयम किती आहेत? अर्थ अर्थद्वयम कोणकोणते आहेत? आज्ञार्थ आणि विध्यर्थ.
आज्ञार्थ म्हणजे काय? लोट लकार. आणि विद्यार्थ म्हणजे काय? लिंग लकार. बघा, आता इथे तुम्हाला धातू प्रत्यय दिलेले आहेत लोट लकाराचे, परस्मय पदाचे आणि आत्मनेपदाचे. आता मी तुम्हाला सांगितलं आहे की परस्मय पद म्हणजे काय आणि आत्मनेपद म्हणजे काय. तर धातूचे दोन पद असतात, एक आहे तो आहे परस्मैपद आणि दुसरा आहे आत्मनेपद. काही धातू हे परस्मैपदी आणि काही आत्मनेपदी असतात. तर खूपच कमी धातू जे आहेत तर ते आत्मनेपदी आहेत. आत्मनेपदी धातूंना आत्मनेपदाचे प्रत्यय लावून त्यापासून क्रियापद तयार केली जातात आणि परस्मैपदी धातूंना परस्मैपदाचे धातू प्रत्यय लावून क्रियापद तयार केली जातात. आता असा प्रश्न पडेल की केवळ एकच पद वापरलं असतं तरी झालं असतं की नाही, मग दोन पद वापरण्याची काय आवश्यकता होती? फक्त परस्मैपदाची क्रियापद वापरली असती तरी चाललं असतं किंवा फक्त आत्मनेपदाची क्रियापद वापरली असती तरी चाललं असतं. परंतु त्यामागे हेतू असा आहे की आपल्या घरी पूजेसाठी ज्यावेळेला पुरोहित येतात त्यावेळेला ते यजमानासाठी ती पूजा सांगत असतात, म्हणजे त्याचं फळ जे आहे तर त्या त्या व्यक्तीला मिळावं असा हेतू असतो. म्हणजे पुरोहितांना नाही तर जो व्यक्ती ज्या इच्छेने किंवा ज्या कामनेने ती पूजा करत आहे तर त्या व्यक्तीला त्याचं फळ मिळावं, फलित प्राप्त व्हावं अशी इच्छा असते. आणि त्यावेळेला त्याला ते फलित प्राप्त व्हावं त्यावेळेला तो व्यक्ती जो आहे तर तो आत्मनेपदी धातूंचा उपयोग करतो आणि जे पुरोहित आहेत तर ते परस्मैपदी पूजा सांगताना परस्मैपदी धातूंचा प्रयोग करतात. जसं की अहम करिष्यामी, पुरोहित काय म्हणतात अहम करिष्यामी आणि यजमान म्हणतात अहम करिष्ये, अशा प्रकारे. तर बघा, लोट लकाराचे म्हणजेच आज्ञार्थाचे धातू प्रत्यय दिलेले आहेत. तू ताम अंतु प्रथम पुरुष, तम त मध्यम पुरुष, आणि आव आम उत्तम पुरुष. त्यानंतर आत्मनेपदाचे बघा, ताम इताम अंताम प्रथम पुरुष, स्व इथाम ध्वम मध्यम पुरुष, ऐ आवहै आमहै उत्तम पुरुष. बघा, मध्यम पुरुष एकवचनस्य प्रत्यय ही असती. आता लोट लोट लकाराचा आत्मने परस्मय पदाचे मध्यम पुरुषाचे जे धातू प्रत्यय आहे तर त्यामध्ये एक एक वचनाची जी जागा आहे ती रिकामी ठेवलेली आहे. तर ते तिथे कोणता प्रत्यय आहे, कोणता धातू प्रत्यय आहे, तर ही हा धातू प्रत्यय आहे. किंतु गणानां प्रथम विभागे, प्रथम विभाग म्हणजे कोणकोणता आहे, तर एक चार सहा दहा या गणातले जे धातू आहेत तर ते पहिल्या गटात येतात. तस्य लोपः भवति. परंतु एक चार सहा दहा या धातू या गणातील धातूंचा ज्या वेळेला आपण उपयोग करतो त्यावेळेला तिथे ही हा प्रत्यय लागत नाही, तर धातूंचा जो दुसरा गट आहे म्हणजेच दुसरा, तिसरा, त्यानंतर पाचवं, सातवं आणि आठवा आणि नववा, तर ह्या गणाचे जे धातू आहेत त्यांनाच ही हा प्रत्यय जोडला जातो. बघा, आता इथे प्रत्येक धातू साधारणतः तीन ते चार धातूंना धातू प्रत्यय, लोट लकाराचे धातू प्रत्यय लावून त्याचे क्रियापद तयार केलेले आहेत. ते मी एकदा वाचते, तर शुद्ध आणि स्पष्ट उच्चारण कसं करायचं ते तुम्हाला लक्षात येईल. बघा, पठ धातू आहे पहिला गण परस्मै पदाचा. पठतु पठताम पठंतु प्रथम पुरुष, पठ पठतम पठत मध्यम पुरुष, पठानी पठाव पठाम उत्तम पुरुष. त्यानंतर रम धातू आहे पहिला गण आत्मनेपदाचा. रमताम रमेताम रमंताम प्रथम पुरुष, रमस्व रमेथाम रमध्वम मध्यम पुरुष, रमई रमावहै रमामहै उत्तम पुरुष. त्यानंतर नृत धातू आहे चौथा गण परस्मै पदाचा. नृत्यतु नृत्यताम नृत्यंतु प्रथम पुरुष, नृत्य नृत्यतम नृत्यत मध्यम पुरुष, नृत्यानी नृत्याम नृत्याम उत्तम पुरुष. त्यानंतर मन धातू आहे चौथा गण आत्मनेपदाचा. मन्यताम मन्येताम मन्यंताम प्रथम पुरुष, मन्यस्व मन्येथाम मन्यध्वम मध्यम पुरुष, मन्यै मन्यावहै मन्यामहै उत्तम पुरुष. त्यानंतर लिख धातू आहे सहावा गण परस्मै पदाचा. लिखतु लिखताम लिखंतु प्रथम पुरुष, लिख लिखतम लिखत मध्यम पुरुष, लिखानी लिखाव लिखाम उत्तम पुरुष. त्यानंतर दिश धातू आहे सहावा गण आत्मनेपदाचा. दिशताम दिशेताम दिशंताम प्रथम पुरुष, दिशस्व दिशेथाम दिशध्वम मध्यम पुरुष, दिशै दिशावहै दिशामहे उत्तम पुरुष. त्यानंतर पूज धातू आहे दहावा गण परस्मै पदाचा. पूजयतु पूजयताम पूजयंतु प्रथम पुरुष, पूजय पूजयतम पूजयत मध्यम पुरुष, पूजयानी पूजयाव पूजयाम उत्तम पुरुष. त्यानंतर मंत्र धातू आहे दहावा गण आत्मनेपदाचा. मंत्रयताम मंत्रयेताम मंत्रयंताम प्रथम पुरुष, मंत्रयस्व मंत्रयेथाम मंत्रयध्वम मध्यम पुरुष, मंत्रयै मंत्रयावहै मंत्रयामहे उत्तम पुरुष. तर बघा, लोट लकार हा जो पाठ आहे तो आपला इथे संपलेला आहे. आता आपण बघणार आहोत जिज्ञासा पत्रम. त्यामध्ये पहिला प्रश्न जो आहे तो आहे तालिकाम पूरयत. तर धातू कोणता आहे बघा. पहिलं जे क्रियापद आहे ते आहे क्षमस्व. क्षम धातू आहे, चौथा गण परस्मैपद, लोट लकार आहे आणि मध्यम पुरुष एकवचन. त्यानंतर लभताम, लभ हा मूळ धातू आहे, पहिला गण आत्मनेपदाचा, लोट लकार आहे, प्रथम पुरुष एकवचन. त्यानंतर नृत्यंतु, नृत धातू आहे, चौथा गण परस्मैपदाचा, प्रथम पुरुष बहुवचन. त्यानंतर रचय, रच धातू आहे, दहावा गण उभयपदाचा, मध्यम पुरुष एकवचन. त्यानंतर उत्तरत, उद हा उपसर्ग आहे, तृतर हा धातू आहे, पहिला गण परस्मैपदाचा आणि मध्यम पुरुष बहुवचन. त्यानंतर लिख हा धातू, लिखत ह्या क्रियापदामध्ये लिख हा धातू आहे, सहावा गण परस्मैपदाचा, लोट लकार आहे, मध्यम पुरुष बहुवचन. त्यानंतर गायाम, यामध्ये गई हा धातू आहे, पहिला गण परस्मैपद, लोट लकार आहे, उत्तम पुरुष बहुवचनाचं हे क्रियापद आहे. त्यानंतर भवंतु, यामध्ये भूभव धातू आहे, पहिला गण परस्मैपदाचा, लोट लकार, प्रथम पुरुष बहुवचन. त्यानंतर आपण पाहणार आहोत प्रश्न दुसरा.
हे लिहून घ्या तुम्ही. त्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघू. त्यानंतर आपण बघूया दुसरा प्रश्न. तर दुसरा प्रश्न काय आहे की आज्ञार्थ रूपाने चिनुत लिखतचे. तर यामध्ये पहिलं वाक्य आहे बघा, हे राधिके फलानी गणय. तर यामध्ये गणय हे काय आहे? आज्ञार्थ. त्यानंतर पुढचं वाक्य जे आहे ते आहे अंब अपि आपणात शाकानी आनयानी. तर यामध्ये आनयानी हे काय आहे? आज्ञार्थाचं क्रियापद. त्यानंतर बघा तिसरं वाक्य आहे आचार्य अपि वयम क्रीडांगणी क्रीडाम. तर यामध्ये क्रीडाम हे काय आहे? आज्ञार्थाचं क्रियापद. त्यानंतर यूयम राष्ट्रध्वजम सर्वदा वंदध्वम. यामध्ये वंदध्वम हे काय आहे? आज्ञार्थाचं क्रियापद. त्यानंतर छात्रो प्रार्थनाम स्मरताम. यामध्ये स्मरताम हे जे आहे तर हे आहे आज्ञार्थाचं क्रियापद. बघा आपलं जिज्ञासा पत्र येथे संपलेलं आहे. त्यानंतर स्वरानाम सृष्टी यामध्ये आपण पुन्हा काही संधींची ओळख करून घेऊयात. तर यामध्ये दोन संधींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर एक आहे ती आहे वृद्धी संधी आणि दुसरी आहे यण संधी. कोणती संधी आहे? वृद्धी, वृद्धी संधी आणि दुसरी कोणती आहे? यण संधी. वृद्धी आणि यण संधी. तर बघा आता वृद्धी संधी ते तुम्हाला माहिती आहे की आधी तुमच्या पुस्तकामध्ये सुरुवातीला वाक्य दिलेली असतात, म्हणजेच उदाहरणं दिलेली असतात आणि त्यानंतर त्या उदाहरणांवरनं कोणत्या दोन स्वरांमध्ये संधी होतो आहे आणि कशाला वृद्धी म्हणायचं ते याचा परिचय करून दिलेला असतो. बघा सेवान किंचित अस्ति ती भिक्षा नैवच नैवच. तर यामध्ये नैव हे उदाहरण आहे, न अधिक एव, त्याचा विग्रह आपण जेव्हा करतो तेव्हा न अधिक एव असा तो होतो. त्यानंतर पुढचं उदाहरण जे आहे रथस्यैकम चक्रम भुजगयमिताः सप्ततुरगाः. यामध्ये रथस्यैकम हे उदाहरण आहे, त्याचा विग्रह असा होतो रथस्य एकम. बघा वृद्धी संधी म्हणजे काय? अ किंवा आ या स्वरांपुढे ए किंवा ऐ हे जर स्वर आले तर त्यापासून आपल्याला काय मिळतो? आपण वृद्धी संधी बघत आहोत आधी अ किंवा आ, यानंतर ए किंवा ऐ, तर या दोन्ही स्वरांच्या जागी आपल्याला ऐ हा स्वर मिळतो. त्यानंतर अ किंवा आ या दोन्ही स्वरांच्या समोर, अ किंवा आ या दोन्ही स्वरांच्या समोर ओ किंवा औ हे दोन जर स्वर आले, दोन्ही स्वरांच्या जागी आपल्याला काय मिळतं? औ हा स्वर मिळतो. म्हणजेच काय होते? वृद्धी होते. तर वृद्धी ही जी आहे, वृद्धी म्हणजे काय? वाढ. तर वृद्धी या संधीचं उदाहरण आहे. वृद्धी कशाला म्हटलं जातं, कोणत्या स्वरांना वृद्धी म्हटलं जातं? तर पाणिनींच्या सूत्रानुसार वृद्धिरादैच, वृद्धिरादेच हे एक सूत्र आहे. तर या आत आणि ऐच, तर या स्वरांना वृद्धी असं म्हटलं जातं. बघा, आदैच, त्याची वृत्ती अशी केली जाते, आदेच वृद्धी संज्ञ स्यात्, वृद्धी संज्ञ स्यात् म्हणजेच का, तर आत आणि ऐच यांची काय होईल? वृद्धी संज्ञा होईल, यांची वृद्धी संज्ञा होईल. म्हणजेच आ, ऐ आणि आ, ऐ आणि औ, तर या स्वरांना काय म्हटलं जातं? वृद्धी असं म्हटलं जातं. त्यानंतर वृद्धी या स्वरांना म्हणजे यांची संज्ञा वृद्धी अशी आहे, परंतु कोणत्या सूत्राने वृद्धी होते, वृद्धी संधी कोणत्या सूत्राने होते, तर ते सूत्र आहे वृद्धिरेची. कोणतं सूत्र आहे? वृद्धिरेची. वृद्धिरेची या स्वराने काय होतं, सॉरी या सूत्राने काय होतं, वृद्धी संधी होते. तर बघा, याचं याची वृत्ती अशी सांगितली जाते, आदेची परे वृद्धिरेकादेशः स्यात्. म्हणजे आपण हे जे बघितलं की अ किंवा आ या स्वरानंतर ए, ऐ किंवा ओ, औ हे जर स्वर आले तर आपल्याला ऐ आणि औ हे स्वर मिळतात, हेच या सूत्राने सांगितलेले आहे पाणिनींच्या. अशा प्रकारे याची वृत्ती, वृत्ती म्हणजे काय की त्यामध्ये आपल्याला हे लक्षात येतं की हे जे सूत्र आहे यावरून लक्षात येत नाहीये की नेमकं काय सांगायचं आहे, पण या वृत्तीवरनं मात्र लक्षात येते की त्या सूत्रामध्ये काय सांगितलेलं आहे, त्याला वृत्ती असं म्हटलं जातं. तर बघा, इथे तुमच्या पुस्तकामध्ये उदाहरणं जी दिलेली आहेत ती अशी आहेत, नैतद न एतद, त्यानंतर ममैश्वर्यम मम ऐश्वर्यम असा त्याचा विग्रह होईल. काय होईल? मम वृद्धी संधीचं जे उदाहरण दिलेलं आहे मम ऐश्वर्यम. त्यानंतर अजून एक उदाहरण जे दिलेलं आहे बघा, तवौदार्यम, तर त्याचा विग्रह असा होईल तव औदार्यम, अशा प्रकारे. त्यानंतर आपण पुढे बघणार आहोत यणसंधी. कोणती संधी बघणार आहोत? यणसंधी. बघा आता इथे पण नेहमीप्रमाणे तुम्हाला उदाहरणं दिलेली आहेत. तर यामध्ये योगक्षेमम वहाम्यहम, तर वहाम्यहम हे उदाहरण आहे, त्याचा विग्रह काय होतो? वहामी अहम. त्यानंतर अस्त्युत्तरस्याम दिशि देवा देवतात्मा हिमालयो नाम नगाधिराजः. अस्त्युत्तरस्याम हे उदाहरण आहे यणसंधीचं. अस्ति उत्तरस्याम असा त्याचा विग्रह होतो. बघा आता यणसंधी कशाला म्हटलं जातं? ई किंवा ई या स्वरानंतर जर विजातीय स्वर आला तर तो जो ई आहे त्याचं यकारामध्ये परिवर्तन यकारामध्ये परिवर्तन होतं. त्यानंतर उ आणि उ यानंतर विजातीय स्वर आला तर त्याचं वकारामध्ये परिवर्तन होतं. बघा ई किंवा ई यानंतर विजातीय जर स्वर आला तर त्याचं परिवर्तन कशामध्ये होतं? यकारामध्ये. आणि उ किंवा उ यानंतर जर विजातीय स्वर आला तर त्याचं परिवर्तन कशामध्ये होतं? वकारामध्ये. आणि रू किंवा रू म्हणजे दीर्घ रू, तर यानंतर जर विजातीय स्वर आला, विजातीय म्हणजे काय की त्याचा सारखा नसलेला विजातीय जर स्वर आला तर त्याचं परिवर्तन कशामध्ये होतं? अर यामध्ये. तर या सगळ्याचे एक एक उदाहरण आपण बघूयात. तर यणसंधी जी आहे त्याचं पाणिनीचं सूत्र काय आहे? तर इको यणची, इको यणची हे पाणिनीचं सूत्र आहे. याची वृत्ती अशी आहे बघा, इकस्थाने इकस्थाने यणस्यादची संहितायाम विषये. संहिता म्हणजे संधी, संहिता याचा अर्थ होतो संधी. संधीसाठी संहिता असा एक शब्द वापरलेला आहे. इकस्थाने यणस्यादची संहितायाम विषय. बघा आता पहिले आपण ई ई नंतर विजातीय स्वर जर आला तर त्याचा यकारामध्ये जे परिवर्तन होतं त्याचं उदाहरण बघूया. करोम्यहम, करो, तर त्याचा विग्रह काय होईल? करोमी अहम. बघा आता इथे मी मध्ये ई हा स्वर आहे, त्यानंतर अ, तर हे काय आहेत? एकमेकांचे विजातीय स्वर आहे आणि म्हणून यामध्ये या इकाराच्या जागी यकारामध्ये परिवर्तन होऊन करोम्यहम अशा प्रकारे.
करोम्यहम अशा प्रकारे संधी होतो. त्यानंतर पुढचं उदाहरण काय आहे बघा, मन्वंतरम. मनु मन्वंतरम, मनु अंतरम. तर मनु मधला जो उ आहे आणि त्यानंतर इथे अ आहे, तर हे एकमेकांचे विजातीय स्वर आहे, म्हणून या उकाराच्या जागी वकार येईल, वकारामध्ये परिवर्तन होईल आणि त्याचा अंतरम याच्याशी संधी होऊन मनवन मन्वंतरम असं रूप असं रूप मिळेल आपल्याला अशा प्रकारे मन्वंतरम. आता हा व हलंत आहे त्यामुळे त्यामध्ये हा अ मिसळला तर तो पूर्ण होईल, म्हणून मन्वंतरम अशा प्रकारे. त्यानंतर मातृइच्छा हे एक उदाहरण दिलेलं आहे, त्याचा विग्रह असा होईल मातृ इच्छा. बघा यामध्ये काय आहे, तृमध्ये रू आणि त्यानंतर ई हा याचा काय आहे विजातीय स्वर आहे, म्हणून याचा अर मध्ये परिवर्तन होईल मा त र अशा प्रकारे. आणि इच्छा त्याचा संधी होऊन काय होईल मातृइच्छा अशा प्रकारे. हे तुमच्या लक्षात आलं असेल. आपण वृद्धी संधी आणि गुणसंधी यणसंधी बघितली, तर त्याचं सूत्र सुद्धा आपण बघितलं पाणिनींचं. त्यानंतर वृद्धी संधीचं सूत्र बघितलं, वृद्धी कशाला म्हणजे कोणत्या स्वरांना वृद्धी ही संज्ञा मिळते ते पण आपण बघितलं. त्यानंतर यणसंधीचं सूत्र आपण बघितलं. तर आपला हा पाठ जो आहे तो इथे संपलेला आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.